भक्ती सावंत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त देशभरात विशेष पदयात्रांचं आयोजन. MAHARASHTRAतल्या शेतकऱ्यांना वर्ष दोन हजार सव्वीस अखेर बारा तास मोफत वीज पुरवठा देण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. वैशाखीसह सुगीच्या सणांचा देशभरात उत्साह. आणि रशियानं केलेल्या क्षेपणास्त्र हल्ल्यात युक्रेनमधल्या बत्तीस नागरिकांचा मृत्यू, चौऱ्याऐंशी जण गंभीर जखमी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या एक दिवस आधी MAHARASHTRAसह देशभरात विविध ठिकाणी पदयात्रा काढली जात आहे. आंबेडकर जयंतीनिमित्त युवा व्यवहार आणि क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे आज MUMBAIत भीम पदयात्रेत सहभागी झाल्या. नरिमन पॉईंटपासून मंत्रालयातल्या आंबेडकर पुतळ्यापर्यंत ही पदयात्रा काढण्यात आली. पदयात्रेत हजारोंच्या संख्येनं तरुण सहभागी झाले.
ही यात्रा ही खूप खास यात्रा आहे. आपल्या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये आज संपूर्ण राज्यांमध्ये युवकांच्या माध्यमातून ही यात्रा साजरी केली जात आहे. याचा मुख्य उद्देश हाच आहे की युवकांचा सहभाग या देशाच्या विकासामध्ये खूप मोलाचा आहे, खूप महत्वाचा आहे.
आंबेडकर जयंतीनिमित्त ऐरोलीतल्या बाबासाहेबांच्या ज्ञानस्मारकाला भेट देणारी मोठी जनसंख्या विचारात घेऊन नवी MUMBAI महानगरपालिकेमार्फत आवश्यक ते सर्व नियोजन करण्यात आलं आहे. पालघर जिल्ह्यातही भीम पदयात्रा काढण्यात आली. रत्नागिरीतल्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणातून जय भीम पदयात्रा काढण्यात आली. संविधान उद्देशिकेच्या वाचनानंतर या पदयात्रेचा समारोप झाला. नांदेड आणि बीड इथंही आज जिल्हा प्रशासन, जिल्हा युवा अधिकारी, नेहरू युवा केंद्राच्या समन्वयानं जय भीम पदयात्रा काढण्यात आली. गोंदियात आंबेडकर जयंतीनिमित्त बाईक रॅली काढण्यात आली. धुळ्यात जय भीम पदयात्रा उत्साहात संपन्न झाली. केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया यांनी आज बिहारमध्ये पटना इथून पदयात्रेला हिरवा झेंडा दाखवला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अभिवादन केलं असून देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. बाबासाहेबांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून देदीप्यमान कामगिरी करत स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. अलौकिक क्षमतांनी उजळून निघालेलं त्यांचं जीवनकार्य प्रेरणादायी आहे, असं राष्ट्रपतींनी शुभ संदेशात म्हटलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या हरियाणाला भेट देणार आहेत. सर्वप्रथम ते हिसार ते अयोध्या या नव्यानं सुरू होणाऱ्या विमान उड्डाण सेवेला हिरवा झेंडा दाखवतील आणि हिसार विमानतळाच्या नवीन टर्मिनल इमारतीची पायाभरणी करतील. हिसार इथं ते एका जाहीर सभेला संबोधित करणार आहेत. त्यानंतर यमुनानगर इथं दीनबंधू छोटूराम औष्णिक वीज केंद्राच्या आठशे मेगावॅट आधुनिक औष्णिक वीज प्रकल्पाची ते पायाभरणी करतील.
या प्रकल्पामुळे हरियाणात गावोगावी अखंडित वीज पुरवठा करण्याच्या कामाला चालना मिळणार आहे. भारतमाला परियोजनेअंतर्गत सुमारे एकशे सत्तर कोटी रुपये किमतीच्या सुमारे साडे चौदा किलोमीटर रेवाडी बाह्य वळण मार्गाचं उद्घाटन देखील मोदी करणार आहेत. यामुळे दिल्ली ते नारनौल प्रवासाचा वेळ सुमारे एक तासानं कमी होणार आहे. केंद्र सरकारनं भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच ग्रामविकास, कृषी क्षेत्र तसंच पशुसंवर्धन क्षेत्राचं परस्पर सामायिक दृष्टिकोनातून एकात्मीकरण घडवून आणलं असल्याचं केंद्रीय गृह तसंच सहकार मंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. त्यांनी आज मध्य प्रदेशात भोपाळ इथं आयोजित राज्यस्तरीय सहकार परिषदेला संबोधित केलं. केंद्र सरकारने सहकार क्षेत्राच्या नियमांचं मानकीकरण केलं आणि त्याअंतर्गतचे नियम सर्व राज्यांनी स्वीकारले अशी माहिती त्यांनी दिली. यामुळे सहकार क्षेत्राला नवसंजीवनी मिळाली असल्याचं ते म्हणाले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातल्या केंद्र सरकारच्या प्रयत्नांमुळेच सहकार क्षेत्रात हे बदल घडवून आणले असल्याचं त्यांनी सांगितलं. या परिषदेअंतर्गत मध्य प्रदेश दूध संघ आणि राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळामध्ये राज्यातल्या सहकारी दुग्ध संस्थांची संख्या वाढवण्यासंबंधीचा सामंजस्य करारही केला गेला. MAHARASHTRAतल्या शेतकऱ्यांना वर्ष दोन हजार सव्वीस अखेर बारा तास मोफत वीज पुरवठा केला जाईल, तसंच पुढील पाच वर्षात दरवर्षी वीज बिलाची रक्कम कमी होणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सांगितलं. वर्धा जिल्ह्यात आर्वी इथं सातशे वीस कोटी रुपये खर्चाच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण आज फडणवीस यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. राज्यात विजेचे दर पाच वर्षांसाठी स्थिर करून राज्य शासनाने वीज ग्राहकांना दिलासा दिल्याचं ते म्हणाले. पाणी आणि वीज पुरवठ्याकरता सरकारने हाती घेतलेल्या विविध योजनांची माहिती त्यांनी दिली. समृद्धी महामार्गामुळे देशव्यापी दळणवळण व्यवस्थेत विदर्भ केंद्रस्थानी आला असून तिथं औद्योगिक विकास करण्यासाठी शासन वचनबद्ध आहे असं ते म्हणाले. भारताच्या परकीय चलन साठ्यात गेल्या आठवड्यात दहा अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त वाढ झाली आहे. यामुळे भारताचा परकीय चलन साठा सहाशे शहात्तर अब्ज डॉलर्सच्या स्तरावर पोहोचला आहे. दरम्यान देशाच्या सोन्याच्या साठ्यातही दीड अब्जाहून जास्त वाढ झाली आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीमध्ये रिझर्व्ह बँकेचे स्थान चार कोटी डॉलर्सने वाढून चार अब्ज सेहेचाळीस कोटी डॉलर्स झालं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAIच्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर या महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. देशाच्या विविध भागात आज सुगीच्या सणांचा उत्साह दिसत आहे. पंजाबमध्ये वैशाखी, केरळात विशू, पश्चिम बंगालमध्ये पोईला बोईशाख, आसामात बोहाग बिहू तर तामिळनाडूत पुथुंडूच्या रूपानं हे सण साजरे केले जातात. देशाच्या उत्तर भागात वैशाखी उत्साहानं साजरी होत आहे. विशू आणि पुथंडू उद्या साजरे होणार आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी त्यानिमित्तानं शुभेच्छा दिल्या आहेत. या उत्सवामधून देशाच्या विकासाकरता समर्पणाचा संदेश मिळतो असं राष्ट्रपतींनी शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे.
या विविधरंगी उत्सवांमधून भारताची समृद्ध आणि विविधतेने नटलेली कृषीवल संस्कृती दृग्गोचर होते, असं उपराष्ट्रपतींनी म्हटलं आहे. जालियनवाला बाग हत्याकांडाला आज एकशे सहा वर्ष पूर्ण होत आहेत. या हत्याकांडात बळी पडलेल्या हुतात्म्यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी समाजमाध्यमावर आदरांजली वाहिली आहे. जालियनवाला बाग मैदानावर भारतमातेच्या स्वातंत्र्यासाठी शहीद झालेल्यांना आपण आदरांजली अर्पण करत असून भारताची जनता सदैव त्यांची ऋणी राहील. त्यांच्या प्रेरणेनं भारताचा प्रत्येक नागरिक देशाच्या प्रगतीसाठी आपलं योगदान देत राहील, असं मुर्मू आपल्या संदेशात म्हणाले आहेत. देशाच्या स्वातंत्र्यलढ्याच्या इतिहासात या शूरांचं अतुलनीय बलिदान कोरलं गेलं असून देश त्याची त्याचा सदैव ऋणी राहील, असं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी शहीदांना आदरांजली वाहताना म्हटलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनीही जालियनवाला बाग हत्याकांडातल्या शहीदांना आदरांजली वाहिली आहे. जालियनवाला बाग हत्याकांडात शहीद झालेल्यांचं बलिदान स्वातंत्र्यलढ्यातला एक महत्त्वाचा टप्पा ठरला. त्यामुळे येणाऱ्या पिढ्यांना हे बलिदान सदैव प्रेरणादायी राहील, असं प्रधानमंत्री आपल्या संदेशात म्हणाले आहेत. युक्रेनच्या ईशान्य भागातील सुमी शहरात आज रशियानं केलेल्या क्षेपणास्त्र हल्ल्यात दोन मुलांसह बत्तीस लोक ठार झाले, तर चौऱ्याऐंशी जण गंभीर जखमी झाले आहेत, अशी माहिती युक्रेनच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. जखमींमध्ये दहा लहान मुलांचा समावेश असल्याचं या अधिकाऱ्यांनी म्हटलं आहे. पाम संडेच्या निमित्तानं नागरिक मोठ्या संख्येनं चर्चमधल्या प्रार्थना सभेसाठी जमले होते. तसंच रस्त्यांवरही मोठी गर्दी होती. त्यावेळी हा हल्ला झाला. दोन हजार तेवीस नंतर रशियानं युक्रेनच्या नागरिकांवर केलेला हा सर्वात प्राणघातक हल्ला ठरला आहे. हा हल्ला दहशतवादी कृत्य असल्याचं युक्रेनचे अध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांनी म्हटलं आहे. या हल्ल्याविरोधात जगभरातल्या इतर देशांनी कठोर प्रतिक्रिया द्यावी, असं आवाहन देखील त्यांनी केलं आहे. I P L T twenty cricket स्पर्धेत आज जयपूर इथं झालेल्या सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूनं राजस्थान रॉयल्सवर नऊ गडी राखून विजय मिळवला. या सामन्यात बंगळुरूनं नाणेफेक जिंकून राजस्थानला फलंदाजीसाठी पाचारण केलं होतं. त्यानंतर राजस्थाननं निर्धारित वीस षटकात चार बाद एकशे त्र्याहत्तर धावा केल्या. बेंगळुरूनं केवळ सतरा षटकं आणि तीन चेंडूत एकशे पंच्याहत्तर धावा करत विजयी लक्ष्य गाठलं. या सामन्यात विराट कोहलीनं पंचेचाळीस चेंडूत बासष्ट धावा करत टी ट्वेंटी कारकिर्दीतलं शंभरावं अर्धशतक झळकावलं. स्पर्धेत आज दिल्ली इथं MUMBAI इंडियन्स आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यात सामना सुरू आहे. या सामन्यात दिल्लीनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा आठव्या षटकात MUMBAI च्या दोन बाद पंच्याहत्तर धावा झाल्या होत्या. भारत आणि रशिया यांच्यातल्या राजनैतिक संबंधांना अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त आज नवी दिल्लीत एका सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीत तीनशेपेक्षा जास्त नागरिक सहभागी झाले होते. या निमित्तानं एकोणीसशे एकेचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस युद्धातल्या रशियाचा विजयोत्सव देखील साजरा केला गेला. भारतातले रशियाचे राजदूत डेनिस अलिपोव यांनी या निमित्तानं शुभेच्छा दिल्या आहेत. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त देशभरात विशेष पदयात्रांचं आयोजन. MAHARASHTRAतल्या शेतकऱ्यांना वर्ष दोन हजार सव्वीस अखेर बारा तास मोफत वीज पुरवठा देण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. वैशाखीसह सुगीच्या सणांचा देशभरात उत्साह. आणि रशियानं केलेल्या क्षेपणास्त्र हल्ल्यात युक्रेनमधल्या बत्तीस नागरिकांचा मृत्यू, चौऱ्याऐंशी जण गंभीर जखमी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.